Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्ह्याचे नेते माननीय श्री हसनसो मुश्रीफ व राधानगरीचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रकाश आबिटकर यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच हातकणंगले लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशील दादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शिवसेना इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेवक महादेव गौड, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक रवी लोहार, माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ वैशाली डोंगरे, शिवसेना युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे, तसेच शिवसेना कोल्हापूर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.
संसदेत डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान, चिकोडीत दलित संघटनांकडून अमित शहा यांचा निषेध. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणारे वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ चिकोडीत विविध दलित संघटनांनी जोरदार निदर्शने केली. या निदर्शनाच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले, ज्यात अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. निदर्शनाचा मोर्चा भीमनगर येथून सुरू झाला आणि अंकली मार्गे बसवेश्वर सर्कल येथे पोहोचला. या ठिकाणी मानवी साखळी तयार करून निषेध व्यक्त करण्यात आला. दलित नेते रावसाहेब फकिरे यांनी आपल्या भाषणात म्हटले की, डॉ. आंबेडकरांचा अवमान करणारे वक्तव्य निंदनीय आहे. अमित शहा यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तत्काळ राजीनामा द्यावा. तहसीलदार कुलकर्णी यांनी निवेदन स्वीकारून राष्ट्रपतींना पाठवण्याचे आश्वासन दिले. या निदर्शनात महावीर मोहिते, विक्रम शिंगाडे, गणेश मोहिते, अशोक भंडारकर, सुदर्शन तम्मनवर, बाबू घट्टी, सुजाता कांबळे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अजित कांबळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.